शालेय शिक्षण घेत असताना आपल्यातील कलागुणांना वाव देत व्यासपीठ मिळवण्यास विद्यार्थी आपल्या आईवडील, गुरूंचे शाळेच नव्हे तर शहर, गावाचे नाव राजपातळीवर, देशपातळीवर उंचवितात. 14 गावातील पिंपरी गावात 19 तारखेला पार पडलेल्या ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत दहिसर ठाणे स्तरीय शालेय विविध गुणदर्शन स्पर्धेतील वक्तृत्व स्पर्धेत बामल्ली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या पाचवीतील संजय उर्फ काव्या भोईर हिने प्रथम क्रमांक पटकाविला. काव्या हिचे ठाणे जिल्ह्यात कौतुक होत असून आपल्या गावाचे नाव मोठे केल्याबद्दल गावात तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हा संदेश व नवीन तत्वज्ञान मांडणाऱ्या थोर समाजसुधारक आणि स्त्री शिक्षण पुरस्कर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन करते. आपल्या पुढे त्यांच्या कार्याविषयी बोलत आहे. काळ्याकुट्ट अंधारात ज्योत ज्ञानाची पेटविली, शिकुनी सावित्री आणि तिच्या लेकींना शिक्षण गंगा तळागाळात पोहोचली. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असते, ज्यांना कुठले तरी उद्दिष्ट गाठायचे असते. ध्येय नसलेली माणसं साबणाच्या फेसासारखी असतात, काही क्षण दिसतात आणि काही क्षणानंतर नाहीशी होतात. मित्र हो, देव लग्नाच्या जोड्या स्वर्गात बनवतो, तर मग त्या एकाच जातीच्या का असतात? देव जातीवादी आहे का? अशा प्रकारचे मानववादी आपल्याला तत्वज्ञान देणारे महात्मा ज्योतिराव फुले हे एक महान समाजसुधारक, थोर विचारवंत होते. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटकून या गावी माळी कुटुंबात झाला. त्यांनी आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना प्रथम शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सन 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि तसेच निराधार दलित गोरगरीब यांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. बालविवाह, सतीप्रथा, जातीवाद इत्यादी इत्यादी विरुद्ध त्यांनी आवाज उठवला. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरांच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून जगायला शिकवणारा एकच वाघ मी बघितला, तो म्हणजे आदरणीय ज्योतिबा फुले. असाच एक संघर्षवीर योद्धा ज्यांचं फक्त 63 वर्षाचं आयुष्य फक्त संघर्षानं भरलेलं होतं. चिमणाबाईंचा पुत्र, या मराठी मातीचा पुत्र, सह्याद्रीचा पुत्र. 63 वर्षाचं आयुष्य लाभलं ज्योतिराव फुलेंना आणि 66 वर्षाचं आयुष्य लाभलं सावित्रीबाईंना. जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत ही दोन रत्ने इतिहासात कायम अजरामर राहतील. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 150 वर्ष होऊन गेली. जो महात्मा या मातीसाठी झटला, या महात्म्याने या मातीसाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. तो हजारोंचा महात्मा आज अनंतात विलीन झाला आहे. जगाच्या पाठीवर अनेक लोक जन्माला येतात, त्यांची जन्म, मृत्यू आणि जगण्याची नोंद कधी इतिहासाने ठेवली नाही. पण असा एक महात्मा या मातीत जन्मला की त्याची जन्म, मृत्यू आणि जगण्याची नोंद इतिहासाला ठेवावीच लागली. दादांनो, येणाऱ्या काळाने जर तुम्हाला विचारले आपण कोणत्या देशातून आला, तर छाती ठोकून सांगायचं, ज्यांनी मरणाला सुद्धा लाजवलं, ज्यांनी साहित्याच्या माध्यमातून जगायला शिकवलं, असे सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या देशातून आलोय. हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. ज्यांनी चूल आणि मूल यात गुरफटलेल्या स्त्रीला अंधाराकडून उजेडाकडे आणून स्वतंत्र बनवलं, अशा या महान मानवाचे 28 नोव्हेंबर 1890 रोजी प्लेगच्या साथीने एका आजारामुळे या जगाचा निरोप घेतला. क्रांती सूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. आपले संपूर्ण आयुष्य या समाजसेवेसाठी समर्पित करणाऱ्या अशा या महान मानवाला, अशा या महान समाज सुधारकास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.